आज आपण अगदी दुकानामध्ये मिळतो तसा अगदी हलवाई स्टाईल असा केशर पेढा बनवणार आहोत. खूप मस्त लागतो, अगदी झटपट होतो आणि मुळात म्हणजे कमी साहित्यात बनतो. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बघणार आहोत हलवाई स्टाईल केशर पेढा. अगदी बाहेर मार्केटमध्ये मिळतो तसं तसं आपण केशर पेढा हा घरी बनवणार आहोत. खूप सोपा आहे, अगदी 15 ते 20 मिनिटात हा पेढा बनतो आणि अगदी तीच चव आहे, इन्स्टंट बनतो. आता सणवार तर हळूहळू सुरू झालेले आहेत, तर हा पेढा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा सुद्धा केशर पेढा हा नक्कीच छान होईल. आणि तुम्ही हा केशर पेढा बनवल्यावर तुमचा कसा पेढा बनला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त एकदम सोपा असा केशर पेढा. खूप छान लागतो, अगदी मार्केटसारखा लागतो आणि हा अगदी पटकन होतो, अगदी कमी साहित्यामध्ये होतो. तर खरंच हा पेढा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता सणवार सुरू झालेत, काही दिवसात आता गणपती पण येतील. मोदक तर आपण दाखवणारच आहोत, आपल्या चॅनलवरती बऱ्याच मोदकांच्या रेसिपी आपण दाखवलेल्या आहेत. तर अजून काही नवीन व्हरायटीसुद्धा मी घेऊनच येणार आहे लवकरच. पण हा केशर पेढा तुम्ही कुठल्याही सणाला वापरू शकता. आता गोकुळाष्टमीसुद्धा येते, एक नैवेद्य म्हणून सुद्धा हा तुम्ही ठेवू शकता. सणवार सुरू झाले की काही ना काहीतरी आपल्याला नवीन गोड पदार्थ लागतात आणि बाहेरचं काहीतरी आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये कसं छान बनवू शकतो हे आज तुम्हाला मी ते दाखवणार आहे. खरंच हा पेढा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपा आहे, एकदम पटकन बनतो, खरंच झटपट होतो. ज्या नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न पडतो की आपण नैवेद्यासाठी काय करायचं, बाहेरनं आणण्यापेक्षा काहीतरी घरगुती आपल्याला आवडतं. तर हा पेढा अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर त्यांच्यासाठी तर एकदम सोपंच आहे हे करायला, फार काही कठीण नाही आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 1.5 कप ही मिल्क पावडर घेतले. इथे तुम्ही कुठल्याही कंपनीची मिल्क पावडर घेऊ शकता. 1 कप दूध घेतलंय आणि अर्धा कप पिठी साखर घेतली आहे. आता आपण हे जे सगळं साहित्य घेणार आहोत हे सेम वाटीच्या मापाने घ्यायचं आहे. जे वाटी तुम्ही मिल्क पावडरसाठी घ्याल त्याच वाटीने आपल्याला हे बाकीचं सुद्धा माप घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे जे बाउल घेतलेत हे अगदी सेम घेतलेत. ह्यामध्ये अगदी 1 कपाच्या वर अर्धा कप मी अजून घेतलेली आहे मिल्क पावडर, अगदी असं रचून अशी घेतली आहे. आपण इथे 1.5 कप ही मिल्क पावडर घेतली. तर 1.5 कप मिल्क पावडरसाठी आपल्याला 1 कप दूध आणि अर्धा कप पिठी साखर ही आपण घेतलेली आहे. दूध हे आपण नॉर्मल टेम्परेचरवरती ठेवायचं आहे, रूम टेम्परेचरवरती हवं आहे, आपल्याला थंड दूध नको आहे. यानंतर आपण इथे केशराच्या गाड्या या 2 टेबलस्पून दुधामध्ये भिजवलेल्या होत्या, त्या आपण घेतल्यात. आपण इथे कुठलाही कलर वापरणार नाही आहोत, मस्त असा केशराचा रंग आपण हे करणार आहोत. नंतर वेलची पावडर चवीनुसार आणि जायफळ पावडर पण चवीनुसार. जायफळ पावडर घालताना फक्त बेताने घाला, कारण जायफळ पावडर चुकून जर जास्त झाली ना तर कडवटपणा येतो, त्यामुळे घालताना अगदी काळजीपूर्वक घाला.
किंवा जायफळ पावडर कोणाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आपण इथे पिस्त्याचे कापसुद्धा डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपला पॅन इथे तापलाय, आपला पॅन इथे हलका गरम झालाय. आपल्याला अगदी एकदम गरम नाही करायचंय, हलकासा गरम करायचंय. यामध्ये आता आपण घालणार आहोत हे दूध. दूध अजिबात थंड घ्यायचं नाहीये, रूम टेम्परेचरला असलं पाहिजे. यामध्ये आता घालायचं आहे मिल्क पावडर, पिठी साखर. इथे मी पिठी साखर अर्धा कपच वापरली आहे, कारण मिल्क पावडर सुद्धा चवीला थोडी गोडसर असते, पण तुम्हाला जास्त पक्का गोड पेढा हवा असेल तर तुम्ही अजून सुद्धा तुमच्या आवडीनुसार साखरही वाढवू शकता. नंतर आपल्याला घालायचं आहे हे जे दुधात भिजवलेलं केशर आहे, बघा किती सुंदर रंग आलाय, याने रंग खूप छान येतो. आपण इथे केशर पेढा बनवतोय त्यामुळे केशराचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय. तुम्हाला जर साधाच पेढा बनवायचा असेल, केशर नको असेल तर तसंही केलं तरी चालेल. तर आता आपल्याला हे मंद आचेवर सगळं मिक्स करून घ्यायचंय. बघा रंग बघताय किती सुंदर आलाय. आपल्याला हे मंद आचेवरच करायचंय. फक्त भांडं घेताना वापरताना अगदी काळजीपूर्वक वापरा, खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. जर चुकून सुद्धा खाली लागलं तर असा जळकट वास येऊ शकतो आणि जळकट चवही येऊ शकते. तर आपल्याला हे सर्व मंद आचेवर करायचंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, कुठेही गुठळी राहता कामा नये. केशराचा रंग बघा किती सुंदर आलाय, कुठेही आपण इथे कलर घातलेला नाहीये, जो काही नॅचरल कलर आहे तो केशराचा आलाय. केशर दुधामध्ये भिजत ठेवल्यामुळे काय होतं, रंग खूप सुंदर येतो. एक अर्धा एक तास जरी भिजवलं ना मस्त रंग येतो एकदम. पण बाहेर काय असतं, सगळे फूड कलर जास्त वापरतात आणि सीझनला तर अगदी वापरतातच वापरतात. हा तुम्ही गणपतीच्या पुढ्यात पण ठेवू शकता किंवा आता गोकुळाष्टमी आहे, श्रीकृष्णासाठी सुद्धा नैवेद्य म्हणून हे तुम्ही ठेवू शकता. आपल्या चॅनलवरती गोकुळाष्टमी विशेष बऱ्याच रेसिपी आहेत, त्या मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर नक्की चेक करा. खूप व्हरायटी आपण दाखवली. आपण इथे मथुरेचा पेढा सुद्धा दाखवलेला आहे, खूपच छान बनतो तो सुद्धा, अगदी पटकन बनतो. हे आता हळूहळू असं घट्ट व्हायला सुरुवात झाली. आता हे आपलं मिक्स होतं. यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे. याने काय होतं, आपल्या पेढ्याला चकाकी पण छान येते आणि खाली अजिबात लागत नाही, छान असं एक शाईन येतं. 1च टेबलस्पून घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आपल्याला. आपल्याला याची कन्सिस्टन्सी एकदा परफेक्ट समजली ना की मग आपला पेढा हा परफेक्ट होईल. तुम्ही याचा पेढा करू शकता, मोदक करू शकता, काही पण करू शकता, अगदी सोपं आहे.
हे आपल्याला सलग ढवळत राहायचंय. खूप सुंदर रंग आलाय. तुम्हाला नुसता वेलची पेढा करायचा असेल, केशर नको असेल, बऱ्याच जणांना केशर आवडत नाही, तर तसं असेल तर तुम्ही नुसता तसा पण करू शकता, आपल्या आवडीवर आहे. किंवा ड्रायफ्रुट्स घालायचे असतील बारीक चिरून तर ते घालू शकता, अगदी आपल्या आवडीनुसार आहे सगळं काही. बघा आता हळूहळू घट्ट व्हायला लागलंय. याला चकाकी पण बघा किती छान आले, मस्त रंग आले आणि असं शाईन पण बघा छान आले. मी जवळून दाखवते बघा, मस्त टेक्स्चर पण छान आलंय, शाईन पण छान आलंय आणि हे लागतात सुद्धा एकदम मस्त. अजून आपण थोडंसं घट्ट करूया, मंद आचेवरच करायचं आहे हे लक्षात ठेवायचं फक्त. बघा आता हे असं खालून सुटायला लागलं म्हणजे आपलं हे छान झालंय, परफेक्ट झालंय. हे बघा, हे बघा असं हे गोळा होतंय बघा, हे गोळा होतंय ना, याचा अर्थ आपलं हे परफेक्ट झालंय. हे असं खालून जेव्हा सुटायला लागतं ना हे बघा की हे परफेक्ट आहे. हे बघा तर आपलं हे परफेक्ट घट्ट झालंय. आपल्याला अगदी एवढंच हवंय कारण ते थंड झाल्यावरती पूर्ण घट्ट होईल. तर इथे मी या स्टेजला गॅस हा बंद करते आणि आपल्याला हे मिश्रण पूर्ण थंड करायचं आहे. पण हे मिश्रण आपण काढून ठेवायचं आहे, असंच गॅसवर ठेवायचं नाहीये. जर असंच गॅसवर राहिलं तर गॅसची फ्लेम ही गरम असते, त्याने खालचं सगळं जळू शकतं. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि पूर्णपणे पंख्याखाली थंड करूया. आपलं इथे थंड झालेलं आहे मिक्सचर, मस्त थंड झालंय, छान गोळा झालाय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे वेलची पावडर आणि जायफळ पावडर. हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. किती छान घट्ट झालंय, व्यवस्थित घट्ट झालंय आपलं. असं घट्ट झालं पाहिजे म्हणजे पेढे पण खूप छान वळले जातात. आणि जर मऊ झालं, समजा असं वाटलं की खूप लूज आहे, तर वरनं थोडं थंड झाल्यावरती मिल्क पावडर ॲड केली तरी चालते. फक्त थंड झाल्यावरच करायचं, गरम असताना केलं तर ते मिल्क पावडर पातळ होऊ शकते. त्यामुळे मिश्रण जर चुकून तुमचं थंड झालं, तुमचा अंदाज नाही आला तुम्हाला कितपत घट्ट झालं याचं, तर वरनं थोडंसं तुम्ही मिल्क पावडरही घालू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं, मिल्क पावडर घालताना एकदम भरपूर घालू नका, कारण जेव्हा हे पेढे सुकतात ते एकदम मग कडक होऊ शकतात. कारण मिल्क पावडर थंड झाली की खूप कडक होते, त्यामुळे घालताना एकदम व्यवस्थित घालायचं वरनं जर तुम्ही ॲड केलं तर. तर आता आपलं हे मिश्रण छान थंड झालंय. आता आपण याचे पेढे वळायला घेऊया. हे पेढे साधारणतः 4 दिवस आरामात टिकतात बाहेर. फक्त असं घट्ट झाकण लावून एकदम ठेवू नका, हलकीशी हवा जाऊ द्या, म्हणजे त्याला बुरशी येणार नाही. हे बघा आपलं मिश्रण इथे छान थंड झालंय, असं छान घट्ट झालंय बघा, असं घट्ट व्हायला पाहिजे. तर आता आपले हात स्वच्छ कोरडे असले पाहिजेत. ओला हात जर याला लागला तर हमखास याला बुरशी येऊ शकते, ही काळजी घ्यायची. तर आता आपण इथे एक गोळा करूया. तुम्हाला ज्या आकाराचे पेढे करायचे त्या आकाराचे करायचे. यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप घालते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. काजू बदाम कुठलेही लावलं तरी पण चालेल. थोडंसं केशर टाकते.
हे बघा, हे बघा, मस्त आपला एकदम मार्केटसारखा पेढा तयार झालाय. आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. किती सुंदर झालाय पेढा. असाच आपण दुसरा पण बनवूया. मी इथे थोडासा जरा मोठा बनवलाय, तुम्ही छोटेसे सुद्धा बनवू शकता. किती सुंदर झालाय पेढा. हा पण एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, 3 पेढे मी इथे बनवलेत, किती अप्रतिम झालेत. असेच मी आता बाकीचे पण सगळे पेढे करून घेते. आपले इथे मस्त असे केशर पेढे तयार झाले. ते बघा किती सुंदर दिसतात, आहेत ना अगदी मार्केटसारखे. तर खरंच हे पेढे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप भारी लागतात, एकदम मस्त लागतात, मार्केटपेक्षा सुद्धा छान होतात. आणि अगदी घरच्या घरी आपण हे सोप्या पद्धतीने बनवू शकतो. अगदी कमी साहित्यामध्ये आपण हे बनवलेत. कोण म्हणेल हे घरी बनवलेले पेढे आहेत. ह्याचा तुम्ही बिझनेससुद्धा करू शकता. ह्याची शेल्फ लाईफ साधारणतः 3 ते 4 दिवस आहे, कारण सध्याचं वातावरण बघता हे जास्त टिकू शकत नाहीत. फक्त व्यवस्थित अशा डब्यामध्ये भरून ठेवायचे. थोडीशी हवा मध्ये मध्ये जरा उघडझाप करायची डब्याची, म्हणजे थोडी हवा लागली तर ते त्याला बुरशी येणार नाही. आहेत ना अगदी मार्केटसारखे, किती सुंदर दिसतात. हे जे मी प्रमाण घेतलं ह्याच्यामध्ये ह्या आकाराचे, हे मी जरा थोडेसे मोठे केलेत, तर ह्या आकाराचे माझे साधारणतः इथे 14 पेढे तयार झालेत. पण तुम्ही अगदी छोटे जर पेढे तयार केलेत ना तर भरपूर पेढे बसतील, साधारण 25-30 तर सहज बसतील. तर मी थोडे मोठे केलेत, मला जरा मोठे हवे होते म्हणून. पण तुम्हाला लहान हवे असतील ना अगदी छोट्या आकाराचे, ते 25 ते 30 मध्ये आरामात बसतील. तर हे खरंच तुम्ही पेढे नक्की ट्राय करून बघा. हे साधारणतः नाही म्हटलं तरी अर्धा किलोच्या वर आहेत हे पेढे. हे जे प्रमाण आहे हे साधारणतः अर्धा किलोच्या वरती प्रमाण आहे. हे पेढे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करायला विसरू नका. लवकरच आपल्या चॅनलवर मोदकांच्या सुद्धा रेसिपी येणार आहेत. आपल्या चॅनलवरती मावा मोदकांच्या बऱ्याच रेसिपी आहेत, पण त्याच्यामध्ये अजून काही व्हरायटीज मी लवकरच घेऊन येते. तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीज या नक्की बघायला मिळतील. तर आपल्या इथे केशर पेढे हे तयार झालेले आहेत. आपल्याला हे पेढे साधारणतः एक तासभर तरी बाहेर सेट करायला ठेवायचे आहेत, म्हणजे छान असे कडक होतील आणि मग कडक झाल्यानंतर ते परफेक्ट सेट होतील. तर मी तुम्हाला इथे एक पेढा हा तोडून दाखवते. आपलं टेक्स्चर बघूया याचं. हे बघा, एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे. आतमध्ये बघताय तुम्ही, अगदी बाहेरच्यासारखं आहे. आपल्याला असंच टेक्स्चर हवं आहे, पण त्यासाठी आपण हे साधारणतः एक तासभर असेच बाहेर सेट करायला ठेवायचे, म्हणजे मिल्क पावडर ही थोडी घट्ट होते आणि मग ते पेढेसुद्धा छान असे घट्ट होतात.
आतलं टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. तर आपल्या इथे केशर पेढे हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.